नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
स्वागत करते. उपस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॅशनल पार्क झालंच पाहिजे, याकरिता हे आंदोलन सातत्याने सुरू आहे आणि या आंदोलनाचं नेतृत्व तरुण चंदू पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. शासनाने आश्वासन दिलेलं होते की हे पार्क होईल, परंतु आता शासनाचा स्वभाव जो आहे तो बदललेला आहे. त्या मागच्या वेळेस जे शिष्टमंडळ बावनकुळे साहेबांना भेटायला गेलं, त्यावेळेस त्यांनी म्हटलं का आता या जमिनीचे भाव जास्त वाढलेले आहेत, 1800 करोड झालेले आहेत, त्यामुळे आता ते देता येणार नाही. म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की भाव वाढले म्हणून तुम्ही बाबासाहेबाच्या नावावर जे तुम्ही मंजूर केलेलं पार्क आहे ते आता देणार नाही. तुम्ही कुंभमेळ्यासाठी हजारो कोटी देता, दुसऱ्या आता कुंभमेळा येऊ घातलेला त्यासाठी तुम्ही हजारो करोडाचं दान देताय आणि बाबासाहेबांच्या नावासाठी तुम्हाला पार्क बनवण्यासाठी ही 130 एकर जागा द्यायला तुम्हाला असूया वाटते. हे बिल्डरांच्या घशात घालण्यासाठी तुमची ही योजना आहे. असं जर असेल तर ह्याच्याबद्दल तुम्ही त्याचा परत विचार करावा. आम्ही आंबेडकरी अनुयायी शांततेने संवैधानिक मार्गाने गेल्या अनेक दिवसापासून, आता पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये 1 वर्ष होईल, हे असं आंदोलन सातत्याने होत आहे आणि संविधानिक मार्गाने होत आहे. आमचा शासनाने अंत पाहू नये एवढीच आम्हाला विनंती आहे. आज आलेले दोन्ही खासदार महोदय यांनाही विनंती करतो की आपण हा प्रश्न संसदेमध्ये उचलावा. त्यांनाही कळू द्या की बाबासाहेबांचा नुसता जय जयकार केल्याने संसदेमध्ये होत नाही, बाबासाहेबांचे फोटो लावल्याने बाबासाहेबांचा जय जयकार होत नाही. बाबासाहेबांच्या नावाला विरोध करू नका आणि बाबासाहेबांच्या नावाला इंटरनॅशनल पार्कसाठी जर तुम्ही विरोध करत असाल तर तो बाबासाहेबांच्या नावाला विरोध आहे हे समजून घ्या. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या वतीनं आपले जे खासदार आहेत हे संसदेमध्ये बाजू निश्चितच मांडतील आणि बाबासाहेबांच्या नावावरचं हे पार्क निश्चितपणे मंजूर झाल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला खात्री देतो मी.
मित्र, अनेक प्रश्न आहेत. तुम्हाला मागे मी आलो होतो, सांगितलं होतं की आता नुकताच जो आपला कायदा पास झाला, जनसुरक्षा कायदा, या जनसुरक्षा कायदा त्यांनी कुठल्या आधारावरती पास केलेला आहे? फक्त बहुमताच्या आधारावरती. अर्बन नक्षल म्हणतात, अर्बन नक्षल तर तिथं कुठेही नाही आहे. तुम्ही हे आंदोलन करतात ना, हे त्यांच्या पोटात दुखतंय आहे. हे आंदोलन नाही झाली पाहिजेत. या आंदोलनाला दाबण्याचं हे तंत्र आहे त्यांचं, हे RSSचं षडयंत्र आहे. आणि यामध्ये त्या आता येऊ घातलेला कायदा हा फक्त दाबण्यासाठी आहे. माझ्या खासदारांना विनंती आहे, मी तुम्हाला निवेदन आणलेलं निवेदन देतोय ते तुम्हाला, तुम्ही संसदेमध्ये पण तो प्रश्न उचला की, आणि हो शक्य झालं तर राज्यपालाला सांगा की या कायद्याचा जो तुमच्याकडे आलेला आहे प्रपोजल त्याच्यावर सही करू नका. कुठे आले हो तुमचं अर्बन नक्षल? कुठे आहे? एकही दिसतं का तुम्हाला? आम्हाला सांगा. नागपुरामध्ये शहरी तुम्ही म्हणताय की शहरामध्ये नक्षल वाढलेलं आहे. ज्या वेळेस तुम्ही त्या भीमा कोरेगावच्या बाबतीत अनेक लोकांना तुम्ही डांबून टाकलं, त्यांची जमानत नाही आहे. इथे जे ॲक्टिव्हिस्ट आहे, आपण जे आंदोलन करतो, अन्यायाच्या विरुद्ध दाब मागतो, त्यासाठी तुम्ही सरळ जेलामध्ये टाका, प्रॉपर्टी जप्त करणार, हुकुमशाही लागली, पेशवाई आली का? हा प्रश्न आमचा आहे. म्हणून हे समजू नका, जनता जोपर्यंत शांत असते, अनेकाचे मोठमोठे राजे पालथे झालेले आहेत, राजवाडे पालथे झालेले आहेत, अनेकांच्या सत्ता गेलेल्या आहेत. जनता उचली तर आपल्याला बंगालचं उदाहरण माहीत आहे. त्या बंगालमध्ये पूर्ण संसद घेरली, राष्ट्रपती भवन घेरलेलं आहे. शांततेने जोपर्यंत आंदोलन सुरू आहे ते शांततेने चालू द्या. आमची जी एक मागणी आहे ती तुम्ही मान्य करावी. सर, आमचे एक अजून मागणी आहे. मी मागच्या वेळेस तुमच्या अमरावतीला आपल्या वाढदिवसा दिवशी आलो होतो, त्या दिवशी सांगितलं की पदोन्नतीतील आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो शेड्यूल 9मध्ये घेतलेला नाही आणि 7 मे 2021ला इथल्या राज्य शासनाने एकतर्फी पदोन्नतीतील आरक्षण बंद केलं आहे अनुसूचित जाती जमातीचं. हा आघात आहे, हे एक प्रकारची संविधानाची विटंबना आहे. संविधानामध्ये तरतूद असताना तुम्ही कुठल्या आधारावरती ते हे करता? बहुमताच्या आधारावरती किंवा तुम्ही सत्तेमध्ये आहात म्हणून. आम्ही याचं असं म्हणणं आहे, आमच्या 70,000 अधिकारी आज पुढच्या प्रमोशनला गेले असते आणि म्हणून तोही पदोन्नतीतील आरक्षणासाठी आपण संसदेमध्ये प्रश्न मांडावा, शासनाला आदेश द्यावा ना की सुप्रीम कोर्टाच्या अंतिम आदेशाच्या अधीन राहून, सुप्रीम कोर्टाच्या अंतिम आदेशाच्या अधीन राहून पदोन्नतीतील आरक्षण लागू झालं पाहिजे. यासाठी आपण पाठपुरावा करावा. आपल्या इथे तज्ज्ञ वकील इथे बसलेले आहेत, ते अनेक बाबतीत याबाबत पाठपुरावा करीत आहेत. माझी आपल्यालाही एक हे असेल की हा जर कायदा मंजूर झाला, जनसुरक्षा कायदा, तर त्याबाबत आपण पुढाकार घेतला पाहिजे. उच्च न्यायालयामध्ये त्याच्या विरोधात आपण आवाज उचलला पाहिजे, कारण संविधान आहे, सर्वोच्च न्यायालयापर्यंत आपण दाद मागू शकतो. बाबासाहेबाचं संविधान आहे तोपर्यंत ते असे कायदे मंजूर करून घेऊ शकत नाही आणि त्यासाठी तुमचा आवाज बुलंद झाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॅशनल पार्क होईलच जोपर्यंत आपल्यासोबत हे खासदार महोदय आहेत. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.